ठिकाणी बारीक ड्रायव्हरला ऑनलाईन पाचशे बघता गाडी ऑनलाईन चेक करा.
सुटला सुटला सेमी फायनल या मैदानातला सहा सुटला आणि सहा मध्ये एकूण आठ गाड्या पळतात, त्यातली गाडी बाद झाली. एक नंबर तासा उभा राहिलेली गाडी पळते, कडे गाडी लक्ष द्या, गेली गाडी बाहेर. इकडं आता चौघात लढत चालू आहे. कोण होतोय फायनलला पात्र? आड्याल रायफल आहे, पड्याल लखन आहे आणि मध्ये त्रिशूळ आहे. अतिशय सुंदर अशी लढत लढत झाली. काटा किर्र.
डोळ्याचं पारणं फेडणारी लढत झाली सहा मध्ये.
आड्याल्या साईडला होता सिरसोडीकरांचा रायफल आणि तेजा गळ्यात होता चिंचाळे कंदूरकरांचा राजा. त्याच्या पड्याला कडेला होता लखन आणि त्याच्यासोबत होता अमरापूरकरांचा आदत किंग बाजा आणि त्याच्या आड्याल्या अंगाला होता आनंदाप्पा रेटरेकरांची नवीन खरेदी त्रिशूळ आणि भारत. कोणी निकाल घेतला, निकाल गेला कॅमेराकडे.
बऱ्याच दिवसानं मालक हसला. पहिल्यांदा या ठिकाणी मालक स्क्रीन बघायला आहे. जमलंय.
व्यवस्थित बघा, दोन्ही साईडनं निकाल चेक करा आणि मग निकाल येऊ द्या. आताच्या सेमीचा निकाल राखून ठेवलाय. वळवा शेवटचा सेमी या मैदानातला सात वळवायचा आहे.
या तासात आलेल्या बाहेरनं.
या ठिकाणी मगा सुंदर अशी गाडी पाहिली, पाखरे आणि धोनीची गाडी. त्याबद्दल सोन्यावर कटावकर यांना या ठिकाणी कृष्णा जगताप जगतापवाडी यांच्याकडून ऑनलाईन पाचशे बघ, ऑनलाईन चेक करा.
काय झाले? पडेल्या दोन गाड्यात लढत चालले होता. आड्याला आद्यात नव्हता आणि मध्यात नव्हता, परंतु शेवटच्या क्षणाला निकाल जात शिरलाय, परंतु निकाल कोणी घेतलाय? सेमी फायनल सहाचा निकाल, सेमी फायनल सहाचा निकाल शेवटच्या क्षणी निकाल घेतला. तास क्रमांक तीन वर धावलेली गाडी सिद्धनाथ प्रसन्न उर्मिलाताई माणिक सर गायकवाड मथुरा बाबराव चिंचाळे डबल महाराष्ट्र केसरी नंद्या एकरा दादा कंदू यांचा राजा आणि रायफल ही गाडी फायनल साठी पात्र.
डीजे.
तास क्रमांक सहा.